भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय विनय बडे व माननीय रजत संजय बडे व समस्त बडे परिवार, भुसावळ.
काही नगरसेवक आपल्याकडे येण्याच्या मार्गावरती आहे.
100% खरं आहे.
नगरपालिका कशी बघता आपण, कशी निवडणूक असेल?
येणाऱ्या नगरपालिकाच्या निवडणुका सुद्धा महायुतीच्या माध्यमातूनच लढण्यात येतील आणि एक हाती सत्ता महायुतीची या शहरासाठी आणून जे काही प्रलंबित प्रश्न आहे, समस्या आहे, अडचणी आहे त्या सोडून हे शहर संजय सावकारे साहेब यांच्या माध्यमातून एक विकासात्मक शहर आणि सर्व सोयीसुविधांनी युक्त असं शहर बनवण्यासाठी महायुती प्रयत्नशील असेल.
भाऊ, एकंदरीत मला फार मोठी चुनौती असेल जागा वाटप करण्यासाठी नगरपालिकेला, ती कशी असेल?
जागा वाटपामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाचं प्राबल्य असेल, जी व्यक्ती त्या ठिकाणी जी असेल, जी एखादा उमेदवार जो आहे तो भावी उमेदवार जर असेल आणि त्याचं त्या वार्डात काम असेल, ती जागा मागण्यासाठी आणि ती देण्यासाठी दोघं बाजूने महायुतीचे जे काही नेते मंडळी असेल ते प्रयत्नशील असतील.
भाऊ, सूत्रांची माहिती आणि चर्चेला उधाण आहे, काही नगरसेवक आपल्याकडे येण्याच्या मार्गावरती आहे.
100% खरं आहे. आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की मोठ्या संख्येने विधानसभेत सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक चांगलं या ठिकाणी आम्हाला विजय प्राप्त झालेला आहे. नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात सुद्धा या शहरातील अनेक लोक, अनेक नगरसेवक, अनेक मोठे पदाधिकारी राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी अनुकूल आहेत.
भाऊ, भुसावळचे काही नगरसेवक आपल्या संपर्कात आहेत का किंवा कॉल आलेले आहेत का?
या संदर्भात जर आता सांगितलं तर आमच्या ज्या काही लोकांच्या येण्याच्या मनधारणा आहेत, काही लोक गोपनीय पद्धतीने भेटून गेलेले आहेत, काही लोकांचं अजून निश्चित झालेलं आहे, पण न अजून काही आम्हाला तुम्ही बोलू नका, आम्ही योग्य वेळी बरोबर तुमच्या सोबत येऊ, असे काही लोक आहेत, जेणेकरून एकंदरीत सगळं अतिशय अनुकूल वातावरण आहे.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही आपली यारी.
लय भन्नाट हाय आपली यारी, लय बुंगाट हाय आपली यारी, लय भन्नाट हाय आपली यारी, लय बुंगाट हाय. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आणल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसे.
भुसावळ शहरातील दमदार अष्टपैलू नेतृत्व असणारे All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळाचे अध्यक्ष तथा वरिष्ठ झोनल उपाध्यक्ष माननीय श्री सुधीर भाऊ जंजाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळ व समस्त मध्य रेल्वे झोन परिवार.
कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.